मित्रांनो, तुम्हाला पण असंच वाटते का की आयुष्यामध्ये तुम्हाला काही कमी आहे आणि दुसऱ्याला तुमच्यापेक्षा जास्त आहे? जर तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करत असाल तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. एक वेळची गोष्ट अशी आहे की एकदा एक कावळा झाडावर बसून रडत होता. त्या झाडाच्या खाली एक संत बसून होते. तेव्हाच त्या कावळ्याचे अश्रू संतांच्या डोक्यावर पडले आणि संतांचे लक्ष कावळ्याकडे गेले. संतांनी कावळ्याला विचारले, काय झालं, रडत का बसला? कावळ्याने उत्तर दिले, हे महात्मा, मी आपल्या आयुष्यात खूप दुःखी आहे, कारण माझा रंग काळा आहे. माझ्या रंगावरून मला लोक चिडवतात आणि काळ्या रंगावरून मला अशुभ मानले जाते. कोणीही माझ्यावर प्रेम करत नाही. कावळ्याचे म्हणणे ऐकल्यावर संतांना दया आली. संत म्हणाले की नाराज नको होऊस, काय पाहिजे होतं तुला? कावळा म्हणाला, मला हंसाप्रमाणे शरीर आणि रंग पाहिजे. तर पुढे संत म्हणाले की ठीक आहे, तुझी इच्छा मी पूर्ण करेन, पण त्याआधी हंसाला जाऊन विचार की तो त्याच्या आयुष्यात सुखी आहे का? कावळा लगेच हंसांच्या जवळ गेला आणि हंसाला म्हणाला की तू खूप सुंदर आहेस, तुझा रंग दुधासारखा पांढरा आहे, तू लोकांना खूप आवडतो, मग तू आपल्या जीवनात खुश तर आहे ना? त्यावर हंसांनी उत्तर दिले की नाही मित्रा, मी खूप खुश नाहीये. माझ्याजवळ फक्त पांढरा रंग आहे, पण मला पाण्याशिवाय दुसरीकडे जाताच येत नाही. मला वाटते की पोपट सर्वात आनंदी आहे, कारण त्याच्याजवळ निसर्गातले भरपूर रंग आहे. हे ऐकल्यावर कावळा पोपटाजवळ गेला आणि म्हणाला, ओ पोपटराव, तुम्ही खूप सुंदर आणि रंगबिरंगी आहात. लोक तुम्हाला घरी पण घेऊन जातात. तुम्ही खरंच खूप आनंदी आहात. त्यावर पोपट म्हणाला, नाही, मी आनंदी नाही, कारण माझ्यापेक्षाही मोराजवळ जास्त रंग आहे आणि दिसायला पण तोच छान दिसतो. मोराची पिसे लोक आपल्या घरी आवडीने नेतात. मग कावळा मोराजवळ आला आणि म्हणाला, तू खूप सुंदर आहेस, त्यासाठी तू आनंदी तर आहेस ना? त्यावर मोर म्हणाला, नाही, मी आनंदी नाही, कारण माझ्या याच रंगबिरंगी पिसासाठी लोक माझी शिकार करतात. माझ्या शरीरातून ही पिसे तोडली जातात. सुंदरतेमुळेच मला प्राणी संग्रहालयामध्ये डांबून ठेवले. मग कावळा विचारातच पडला आणि म्हणाला, तू आनंदी नाही तर आनंदी कोण आहे? तर मोर म्हणाला की तूच सर्वात सुंदर आणि सुखदायी आहेस, कारण लोक तुझा शिकार करत नाही, कोणी तुला पिंजऱ्यात बंद करत नाही, तू कुठेही न घाबरता उडू शकतेस, तुला कोणतीच भीती नाही, तू बिनधास्त आहे. मी पण कावळाच असतो तर बरं झालं असतं. हे ऐकल्यावर कावळा संताजवळ आला आणि म्हणाला, हे महात्मा, मला माझी चुकी समजली. मी जे आहे त्याच्यात मी खुश आहे.